श्रीराम समर्थ. सज्जन हो, संत सज्जनांची शिकवण, ग्रंथसंपदा ही मुख्यतः आत्मप्रचितीवर, शास्त्रप्रचितीवर आधारित असते. याच न्यायानी श्री दासबोधाच्या रचनेलाही शिवगीता, रामगीता, गुरुगीता, भगवद्गीता, उपनिषद, भागवत यासारख्या अनेक सद्ग्रंथांचा, वाङ्मयांचा आणि मुख्यतः भगवंताच्या वचनांचा आधार आहे. अशाच ग्रंथांपैकी जगन्मान्य ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. गीतेतल्या चौदाव्या अध्यायातला अठराव्या श्लोकाच्या आधारे व्यक्तीमधल्या रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुणांच्या लक्षणांचं समर्थांनी दासबोधात वर्णन केलं आहे. समर्थ सांगतात की मनुष्यदेह हा मूलतः सत्व रजतम या त्रिगुणांनी तयार होतो. या गुणांपैकी जो गुण अधिक म्हणजे सबळ असेल त्याप्रमाणे व्यक्ती कर्म करतो आणि अनुषंगाने त्याला तशी फलप्राप्ती होते. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. अर्थात सत्वगुणांनी भगवत भक्तीची प्राप्ती होते, रजोगुणामुळं जन्ममरणाची पुनरावृत्ती होत राहते, तर तमोगुणामुळं जीवाची अधोगती होते. यासाठीच सर्वांगीण उत्कर्षाकरता तसंच आध्यात्मिक उन्नतीसाठी सत्वगुणांची जोपासना करणं अधिक आवश्यक आहे. म्हणूनच इतर दोन गुणांच्या लक्षणाविषयीचं वर्णन समर्थ विस्तृतवाणी करतात. रजोगुण आणि तमोगुणापैकी रजोगुण स्वार्थमूलक तर तमोगुण आप पर अहित करणारा आहे. तो कसं हे काही ओव्यांच्या आधारे पाहायला मिळतं. माझे घर माझा संसार, देव कैचा आणीला थोर, ऐसा करी जो निर्धार तो रजोगुण. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, दुसऱ्याचे अभिलाषावे तो रजोगुण. रजोगुणी व्यक्ती या फक्त स्वकेंद्रित असतात. त्यांच्यात मीपणा ठासून भरलेला असतो. सबल रजोगुणी माणूस संसार, घरदार, मुलंबाळं हे सगळं स्वतःचं मानतो. आपण आपल्या कुटुंबानी छान खावं, छान राहावं एवढ्याच संकुचित विचारात आनंद मानतो आणि या गरजा पूर्ण झाल्या की देवाचं अस्तित्व सुद्धा नाकारतो.
पाप पुण्य, दानधर्म, गृहस्थाश्रम्यांचा आतिथी धर्म सुद्धा मग तो झुगारून देतो. स्वतः भरपूर सधन असूनही वागण्यात कंजूशी तर ठेवतोच, पण इतरांची धनसंपदा सुद्धा आपल्याला मिळावी ही अभिलाषा बाळगतो. अशा प्रकारे संसारात आसक्त झाल्यामुळं रजोगुणी माणसाला ईश्वराचं विस्मरण होत राहतं आणि तो जन्ममरणाच्या असह्य यातना भोगत पुन्हा पुन्हा मायेच्या चक्रात अडकतो. यालाच समर्थांनी पुनरावृत्ती असं संबोधलं आहे. यातून सुटण्यासाठी केवळ भगवत भक्ती हाच एक सर्वोत्तम उपाय असल्याचं श्री समर्थ सांगतात. आपल्याकडे प्रखर वैराग्य जरी नसलं तरी यथाशक्ती भगवत भजन केल्याने रजोगुणाच्या दुष्टचक्रातून सुटका होते. हे वर्णन करताना दासबोधातली ओवी सांगते, उपाये एक भगवत भक्ती, जरी ठाकेना विरक्ती, तरी यथानुशक्ती भजन करावे. जय जय रघुवीर समर्थ.